बघा, बत्तीस एक्स वर्ग भागीला वाय वर्ग आणि m यांचा भूमिती मध्य आठ एक्स छेदस्थानी वाय आहे, तर m बराबर किती? प्रकरण भूमिती मध्य. लेकरांनो, प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, सर्च करा. वाघसरांचे गेल्या कित्येक दिवसापासून असंख्य हजारो प्रश्न अपलोड आहेत, लक्षात घ्या. तुम्ही विचारता त्या प्रश्नापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे अपलोड आहेत गेल्या कित्येक वर्षापासून म्हटलं तरी चालते. तुमच्या अगोदर हे प्रश्न कोणीतरी विचारलेले असतात, त्याच्यामुळे माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती, लक्षात घ्या. गेल्या कित्येक दिवसापासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. आता जे प्रश्न नाहीतच सापडत, मग मी ते प्रश्न लगेच तुम्हाला तात्काळ तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहो, लक्ष द्या. हा प्रश्न भूमिती मध्य या प्रकरणाशी संबंधित. उदाहरणार्थ लेकरांनो, ए आणि बी किंवा एम एन कोणत्याही दोन संख्या धरा आणि त्या संख्यांचा भूमिती मध्य विचारला असेल तर करायचं काय असते, त्या दोन संख्यांचं वर्गमूळ म्हणजे त्या संख्यांचा भूमिती मध्य असतो. काय सांगितलं वाटल्यास एखाद्या वहीत लिहून घ्या, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत हे पाठ करा, लक्षात घ्या. मग कसं मांडायचं? उदाहरणार्थ एक एक्स आणि वाय ह्या समजा दोन संख्या आहेत आणि यांचा आम्हाला भूमिती मध्य विचारला असेल, एक तुमच्या माहितीसाठी या दोन संख्यांचा भूमिती मध्य विचारला असेल तर या दोन संख्यांचं वर्गमूळ म्हणजे काय असते, तर भूमिती मध्य असतो. मग अशा पद्धतीची ही मांडणी. आता दोन संख्या, एक ही संख्या आणि ही दुसरी संख्या. एक संख्या आहे बत्तीस एक्स वर्ग भागीला वाय वर्ग, दुसरी संख्या आहे एम. या दोन संख्यांचा भूमिती मध्य गणित म्हणते आठ एक्स वाय आहे, लक्षात घ्या. म्हणून करायचं काय, या दोन संख्यांचं वर्गमूळ, म्हणून वर्गमुळामध्ये बत्तीस एक्स वर्ग भागीला वाय वर्ग आणि या दोन संख्यांचा भूमितीमध्ये आहे आठ एक्स छेदस्थानी वाय. दोन संख्यांचा भूमितीमध्य कसा काढतात तर दोन संख्यांचं वर्गमूळ म्हणजे म्हणून ह्या दोन संख्या वर्गमूळ. आता लेकरांनो एक गोष्ट इथं क्लिअर करतो, हे वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं तर समोरील अर्थात परस्पर विरुद्ध असलेली संख्या म्हणा पद म्हणा त्याचा वर्ग करावा लागतो, हा गणितीय गुणधर्म. म्हणून बत्तीस एक्स वर्ग छेदस्थानी वाय वर्ग, आता आठ एक्स छेदस्थानी वाय आणि याचा वर्ग करा म्हणजे हे वर्गमुळाचं चिन्ह गायब. ह्या काही कला क्लुप्त्या शिका. आता लेकरांनो बत्तीस एक्स वर्ग भागीला वाय वर्ग असेच ठेवा, आठ एक्स छेदस्थानी वाय आणि त्या कंसाचा वर्ग, याचा अर्थ आठ एक्सचाही वर्ग वायचाही वर्ग. आता आठचा वर्ग किती, त्याचं उत्तर चौसष्ट आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग, वायचा वर्ग वाय वर्ग. आता हे जे दोन लेकरांनो लक्ष द्या, अपूर्णांक आहेत गुणोत्तर स्वरूपात म्हणा, याला परस्पर भागीला स्वरूपात म्हणा. हा अपूर्णांक इकडे येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडा, गणितीय गुणधर्म. आता बत्तीस एक्स वर्ग आणि भागीला वाय वर्ग कडे येताना हा अपूर्णांक, अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार असतो, त्यालाच गुणाकार व्यस्त प्रक्रिया असं म्हणतात. म्हणून हा अपूर्णांक इकडे येताना उलटा मांडा, लक्षात घ्या. उलटा गुणाकार म्हणजे खाली असलेली संख्या वरी आणि वरी असलेली संख्या खाली मांडा. एक गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल की इथं वायला वाय खलास होतात सर, लक्षात घ्या. आणि बत्तीस एक्स वर्ग एक बत्तीस एक्स वर्ग बत्तीस एक्स वर्ग दोन्ही चौसष्ट एक्स वर्ग, मग उरलं काय हो, फक्त इथं दोन उरले सर. म्हणजे या प्रस्तुत प्रश्नामध्ये यमची जी किंमत विचारली त्या यमची किंमत किती सापडली तर दोन. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, तुमच्या हितासाठी बोलतो, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसापासून म्हणा, वर्षापासून म्हणा राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत.
दररोज अशी असंख्य प्रश्न आम्ही अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड करतो, जेणेकरून गोरगरीब लेकरांना यश मिळावं, न्याय मिळावा या भावनेतून. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. मला काय आमदार खासदार या पदासाठी उभं राहायचं नाही, तुमच्या हितासाठी बोलतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. भूमिती मध्य ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.